नमस्कार, Kamal's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता वालाच्या शेंगाची सुकी भाजी बनवून दाखवत आहे. वालाच्या शेंगा दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेल्या आहेत आणि चांगल्या निवडून एकदम ही करून घ्यायच्या आहेत. तर ह्या वालाच्या शेंगा एकदम चांगल्या कवळ्या आणि जास्त निबर पण नाही घ्यायच्या. तर वालाच्या शेंगा अशा मध मधून अशा एकदम दोन भाग करायचे आणि नंतर त्याला एक असे दोऱ्यासारखी हे निघते ना, दसोडी म्हणते, ती काढायची. पूर्ण शेंगा अशा एकदम चांगल्या निवडून घ्यायच्या आहेत आणि दोन तीन वेळेस चांगल्या धुवून घ्यायच्या नळाखाली पाण्याने. तर आता मी शेंगा पण चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये लसण ठेचून टाकलेला आहे, किंचित हळद आणि काळा मसाला. तर आता चला, काळा मसाला हळद हे सर्व व्यवस्थित तळून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये त्या शेंगा टाकून घेणार आहोत. शेंगा टाकल्याच्या नंतर असंच पाच मिनटं, आता मी थोड्याच टाकलेल्या आहेत आणि राहिलेल्या नंतर टाकणार आहे शेंगा. चवीनुसार मीठ. तर मी दोनशे पन्नास ग्रॅम शेंगात म्हणजे पावशेर शेंगा घेतलेल्या आहेत. तुम्ही किती प्रमाण घेणार आहे त्याच्यानुसार सर्व साहित्य घ्या, पण शक्यतो चवीनुसार मीठ. तुम्हाला भाजी किती तिखट हवी त्यानुसार तुम्ही तिखट वापरा. तर चला, आता आपली वालाच्या शेंगाची सुकी भाजी तयार होत आहे. तरी त्यासाठी मी शेंगदाण्याचं कूट असं थोडंसं मोठे मोठं कुटून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्याच्या नंतर पाच मिनटं बारीक गॅसवरतीच. आणि कुठल्याही हिरव्या पालेभाज्या करताना कुठल्याही हिरव्या पालेभाज्या करताना झाकण ठेवायचं नाही. आता मी ह्या वालाच्या शेंगा अशाच मऊ करून घेणार आहे. दोन मिनटं बारीक गॅसवरती ठेवायच्या, नंतर थोडं चांगलं हलवून घेतल्याच्या नंतर आणि दोन मिनटं बारीक गॅसवरती ठेवायच्या. एकदम शेंगाचा कलर आहे तसाच बघा, किती हिरवागार कलर आहे. चला, आता आपल्या शेंगासुद्धा थोड्याशा मऊ झालेल्या आहेत. झटपट होणारी अशी वालाच्या शेंगाची भाजी. वालाच्या शेंगा आणल्याच्या नंतर पण एकदम व्यवस्थित निवडून घ्यायच्या, त्याच्यात आ-, थोड्या किडक्या असतात ना. आपली वालाच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. मुलांच्या डब्यासाठी झटपट अशी तयार होणारी वालाच्या शेंगाची भाजी करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.